महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून राज्यभरात कार्यकर्त्यांकडून वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबविण्यात आले याचाच एक भाग म्हणून कल्याण पूर्वेत माजी नगरसेवक कुणाल पाटील व कुणाल पाटील फाउंडेशन तर्फे भव्य रक्तदान शिबिराच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांचा सा वाढदिवस वा साजरा करण्यात आला कल्याण पूर्वेकडील अडेवली ढोकळी येथील राजाराम पाटील नगरामध्ये पार पडलेल्या रक्तदान शिबिरात स्थानिक रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला डब्ल्यू ब्लड बँकच्या सहकार्याने आयोजित या शिबिरात तरुण पिढीने मोठ्या संख्येने उपस्थित राहून रक्तदान केलं यावेळी कुणाल पाटील यांचे बंधू समाजसेवक अनिता पाटील यांच्या हस्ते रक्तदात्यांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं द ब्युरो रिपोर्ट डिस्कवरी टी व्ही न्यूज उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांना आज वाढदिवसानिमित्त माझ्याकडून आणि माझ्या पाटील परिवाराकडून आणि कुणाल पाटील फाउंडेशनकडून खूप खूप शुभेच्छा आज वाढदिवसानिमित्त आम्ही आज रक्तदान शिबिर आज सर्व लोकांचा आमच्या इकडे खूपच रक्तदानासाठी आज सकाळपासनं खूप लोकांनी आज इथं रक्तदानाचा प्रवाट केलेला आहे त्यानिमित्त आज एवढ्याच भर मी घेऊ शकतो जय महाराष्ट्र आज महाराष्ट्र राज्य लाडके उपमुख्यमंत्री माननीय सन्माननीय श्री एकनाथजी साहेब यांचा वाढदिवस सोहळा अत्यंत टाटाटमाटामध्ये कालपासून सुरू आहे त्याचबरोबर श्री कुणादार निकषित पाटील नगरसेवक स्थायी समिती सदस्य वार्ड क्रमांक एकशे आठ दरवर्षीप्रमाणे आज महा रक्तदान ही प्रत्येक हॉस्पिटलमध्ये गव्हर्मेंट हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये रक्ताची गरज लागते आणि रक्ताअभावी बरेचसे पेशंट गमावले जातात त्यानिमित्ताने आज आपल्या वॉर्डमध्ये गुणादादांच्या आणि अनी श्री अनिलदादांच्या माध्यमातून महा रक्तदान शिबिर सायन हॉस्पिटलची टीम इथे उपस्थित आहे आणि सकाळपासून हा सोहळा रक्तदान खूप जोरात सुरू आहे आणि संध्याकाळी पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम सुरू राहील आणि जास्त जास्त रक्तदाते रक्तदात्यांना सर्टिफिकेट भेटवस्तू असं सगळं नियोजन आहे तरी सर्व रक्तदात्यांना खूप खूप शुभेच्छा